नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. 30 मार्च 2025 रोजी साजरा करणार आहोत आपण हिंदू नववर्षाचा पहिला दिवस म्हणजेच गुढीपाडवा हा सण. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त या गुढीपाडव्याला असल्यामुळे या दिवशी मौल्यवान वस्तू खरेदी करणं शुभ मानलं जातं. त्याचबरोबर नवीन व्यवसायास या दिवसापासून प्रारंभ केला जातो. अनेक उपाय, अनेक सेवा या दिवशी केल्या जातात. माता लक्ष्मीची आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव कृपा राहावी यासाठी अनेक उपाय केले जातात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या गुढीपाडव्याला आपण जर हा उपाय केला तर आपल्या कुटुंबावर, घरावर कोणतंही विघ्न, संकट, बाधा, अडचण येणार नाही. त्याचबरोबर आपल्या घरावरती माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद सदैव राहणार आहे आणि तिच्या कृपेनं आपल्या मुलाबाळांची प्रगती भरभराट होणार आहे. आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. आता कोणता असा उपाय करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये गुढीपाडवा सण कसा साजरा करावा, गुढीपाडव्याचे महत्त्व काय, त्याचबरोबर गुढीपाडव्याला कोणकोणते उपाय, कोणकोणत्या सेवा कराव्यात याविषयीची माहिती आपण जाणून घेतलेली आहे. तर असाच एक साधा सोपा उपाय आज देखील आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जो उपाय आपण करणार आहोत तर तो उपाय आपल्याला संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला म्हणजे 6:30 ते 7:30 या दरम्यान करायचा आहे. परंतु काही सेवा आपल्याला सकाळपासूनच करायला सुरुवात करायची आहे. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस असल्यामुळं सर्वात प्रथम तर आपल्या घराची या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छता करायची आहे, साफसफाई करायची आहे. ज्या ठिकाणी साफसफाई असते, स्वच्छता असते तर तिथं माता लक्ष्मी नेहमी वास करत असते. त्यानंतर आपल्या घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे, उंबरठा आहे, तर त्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. प्रवेशद्वारावरती हळदीनं स्वस्तिक काढायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये कोणतीही निगेटिव्हिटी, नकारात्मकता येणार नाही. या गुढीपाडव्याच्या दिवशी आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर काळे तीळ आणि थोडंसं खडं मीठ टाकायचं आहे, जेणेकरून आपल्या शरीरावर जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती देखील दूर दूर होण्यास मदत होणार आहे. तर अशा प्रकारच्या साध्या सोप्या सेवा आपल्याला सकाळी करायच्या आहेत. आपली देवपूजा करत असताना देवघरात एक अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना शक्यतो मातीचा किंवा कणकेचा दिवा प्रज्वलित करायचा आहे, परंतु मातीचा किंवा कणकेचा शक्य होत नसेल तर मग तुम्ही इतर धातूचा करू शकता. दिवा प्रज्वलित करत असताना एका प्लेटमध्ये अखंड अक्षदा ठेवायच्या आहेत, त्यावरती तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये एक भीमसेनी कापराची वडी टाकायची आहे, 2 अखंड लवंगा, थोडीशी पिवळी मोहरी, त्याचबरोबर थोडीशी हळद आणि असा हा दिवा तुम्हाला देवघरासमोर दिवसभर प्रज्वलित ठेवायचा आहे. त्यानंतर आपली दिवसभरातील जी काही कामं असतील तर ती करून घ्यायची आहेत. दिवसभर आपल्याला माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, कारण हा दिवस अत्यंत पवित्र आणि शुभ दिवस मानला जातो. 3.5 मुहूर्तांपैकी एक दिवस असल्यामुळे या दिवशी तुमच्याकडून जितक्या सेवा, जितके उपाय होतील तितके तुम्हाला जास्तीत जास्त याचं फळ प्राप्त होणार आहे. त्यामुळं तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी माता लक्ष्मीची जास्तीत जास्त सेवा करायची आहे, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. 6:30 ते 7:30 या दरम्यानच आपल्याला शक्यतो हा उपाय करायचा आहे. परंतु काही कारणास्तव तुम्हाला जर शक्य झाला नाही तर मग तुम्ही रात्री 12पर्यंत कधीही हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी सर्वप्रथम तर 6:30 वाजता आपल्याला तुळशीजवळ देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीची पूजा करायची आहे. तुळशीला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तुळशी मातेचा जो मंत्र जप असेल तर तो आपल्याला म्हणायचा आहे. तुळशीजवळ आपल्या ज्या काही इच्छा मनोकामना असतील तर त्या पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपला मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्या ठिकाणी देखील आपल्याला एक उंबरठ्याच्या बाहेर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. ज्याप्रमाणे आपण दिवाळीला दिवा प्रज्वलित करत असतो तर त्याचप्रमाणे गुढीपाडव्याला देखील आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करताना देखील अगोदर सांगितल्याप्रमाणे कणकेचा किंवा मातीचा असेल तर अतिशय उत्तम. या दिव्यामध्ये देखील तुम्हाला देशी गाईचं तूप, भीमसेनी कापराची वडी, 2 अखंड लवंगा, पिवळी मोहरी आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. हा दिवा आपल्याला यासाठी प्रज्वलित करायचा आहे कारण या दिव्याच्या प्रकाशानं माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दररोज जरी तुम्ही तिन्ही सांजेच्या वेळेला हा दिवा प्रज्वलित केला तरी अतिशय उत्तम, कारण 6:30 ते 7:30 या दरम्यान माता लक्ष्मी पृथ्वीवर वास करत असते. त्यानंतर आपल्याला जो उपाय करायचा आहे तर तो उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी सर्वप्रथम तर देवघरातील देवी देवतांची पूजा करून घ्यायची आहे. दिवापुढे दिवाबत्ती करायची आहे. त्यानंतर आपल्याला मी ज्या वस्तू सांगणार आहे तर त्या सर्व वस्तू एका प्लेटमध्ये काढायच्या आहेत. आता उपाय करत असताना कुटुंबातील कोणत्याही कर्त्या व्यक्तीनं हा उपाय केला तरी देखील चालेल, कारण हा उपाय आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी आणि आपल्या कुटुंबावरील सर्व संकट, विघ्न, बाधा, अडचणी दूर करण्यासाठी आहे. तर एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटमध्ये एक पेपर ठेवायचा आहे. या पेपरवरती तुम्हाला 2 अखंड तमालपत्र ठेवायचे आहेत. जी मी तुम्हाला पान सांगितलेलं आहे तर ते पान म्हणजेच तमालपत्राचं पान आहे. हे पान कुठेही फाटलेलं, तुटलेलं, खराब झालेलं, किडलेलं नसावं. अखंड पान ठेवायचं आहे. त्यावरती अखंड 4 लवंगा, एक तुरटीचा खडा, एक ओंजळभर पिवळी मोहरी, 4 काळे मिरे आणि थोडीशी हळद यावरती तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर या वस्तू घेऊन देवघरासमोर बसायचं आहे. आपले इष्टदेवतेची, कुलदेवतेची, माता लक्ष्मीची, भगवान श्री हरिविष्णूंची, भगवान भोलेनाथांची आपल्याला प्रार्थना करायची आहे. ज्या काही इच्छा मनोकामना असतील तर त्या पूर्ण करण्यासाठी, घरावरची सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी त्यांना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर याच ठिकाणी बसून तुम्हाला या वस्तू जाळायच्या आहेत. त्यानंतर देवघरावरून 7 वेळा या वस्तूंनी ओवाळायचं आहे. त्यानंतर कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीवरून 7 वेळा ज्याप्रमाणे दृष्ट काढतो किंवा एखाद्याला ओवाळतो तर त्याप्रमाणे ओवाळायचं आहे. यामध्ये तुम्ही भीमसेनी कापूर देखील टाकू शकता जर हे विजत असेल तर.
ओवाळत असताना आपल्या कुटुंबातील व्यक्तींविषयी जी काही अडचण असेल, बाधा असेल, संकट असेल, आजारपण असेल, दोष असतील, काय असेल तर ते तुम्हाला या ठिकाणी बोलून दाखवायचं आहे. असे करत तुम्हाला प्रत्येकावरून तुम्हाला हे फिरवायचं आहे, ओवाळायचं आहे. तुमच्या घरातील एखादा व्यक्ती जर घरापासून दूर असेल किंवा बाहेरगावी असेल शिक्षणानिमित्त, नोकरीनिमित्त, तर त्याचं नाव घेऊन देखील तुम्ही हा उपाय देवघरासमोर बसून करायचा आहे. त्यानंतर सर्वांवरून फिरवून झाल्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून देखील तुम्हाला हे 7 वेळा फिरवायचं आहे. आपल्या घरामध्ये जी काही विघ्न, अडचणी, बाधा, संकट, आजारपण, दुःख, दारिद्र्य येत असतं तर ते सर्व काही या दरवाजातूनच येत असतं. त्यामुळे तुम्हाला दरवाजावरून देखील फिरवायचं आहे. हा उपाय करताना अगदी शांतपणे मनापासून आणि श्रद्धेने करायचा आहे, तरच केलेल्या उपायाचं तुम्हाला फळ प्राप्त होणार आहे. दूर अंतरावरती नेऊन या वस्तू तुम्हाला फेकून द्यायच्या आहेत, कोणालाही इजा होणार नाही अशा प्रकारे तुम्हाला टाकून द्यायच्या आहेत आणि त्यानंतर किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडल्या तरी देखील चालेल. त्यानंतर पाठीमागून न वळून पाहता घराकडे यायचं आहे. हातपाय स्वच्छ धुवूनच मग घरामध्ये प्रवेश करायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटमध्ये भीमसेनी कापराच्या 4 ते 5 वड्या घ्यायच्या आहेत. त्यावरती थोडीशी पिवळी मोहरी, थोडीशी हळद, त्याचबरोबर 2 अखंड लवंगा ठेवायच्या आहेत आणि तुम्हाला या वस्तू घरामध्ये जाळायच्या आहेत. संपूर्ण घरामध्ये याचा जास्तीत जास्त धूर करायचा आहे. तुम्ही भीमसेनी कापराचा अजून देखील वापर करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा या गुढीपाडव्याच्या रात्री तुम्हाला करायची आहे. हा योग पुन्हा वर्षभर येणार नाही आणि या गुढीपाडव्यापासूनच तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. आता फक्त गुढीपाडव्यालाच तुम्हाला हा उपाय करून चालणार नाही. एक दिवस उपाय केल्यानं आपल्याला त्याचं कधीही फळ प्राप्त होत नाही. तर तुम्हाला दर अमावस्येला, दर पौर्णिमेला किंवा दर गुरुवारी, मंगळवारी, शुक्रवारी असे काही वार ठरवायचे आहेत किंवा दररोज जरी संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला तुम्ही भीमसेनी कापूर जरी नुसता घरामध्ये जाळला तरी देखील तुमच्या घरावरती कोणतंही विघ्न संकट येणार नाही. आणि भीमसेनी कापराच्या सुगंधानं आपल्या घराकडं माता लक्ष्मी आकर्षित होते आणि त्याचबरोबर भीमसेनी कापरामध्ये आपल्या घरामध्ये जी नकारात्मक शक्ती पसरलेली असते तर ती शोषून घेण्याचं काम हा भीमसेनी कापूर करत असतो. त्याच्यामुळे तुम्ही जरी काहीच करता आलं नाही तरी देखील भीमसेनी कापूर हा घरामध्ये अवश्य जाळायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी, नकारात्मकता असेल किंवा एखाद्यानं करणी केली असेल, ग्रहदोष, वास्तुदोष आहेत किंवा आजारपण देखील दूर होण्यास मदत होणार आहे. फक्त उपाय करताना, सेवा करताना ती मनापासून आणि श्रद्धेने करायला हवी, तरच केलेल्या सेवेचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. त्यामुळे तुम्हाला हा उपाय गुढीपाडव्यासोबतच अमावस्या, पौर्णिमा, एकादशी, संकष्टी किंवा इतर सणवार येत असतील तर त्यावेळेला करायचा आहे. किंवा घरामध्ये तुम्हाला असं कधी नकारात्मकता वाटत असेल, जाणवत असेल किंवा घरामध्ये सतत वादविवाद, कलह होत असेल किंवा सतत कोणी ना कोणी आजारी पडत असेल तर त्यावेळेला देखील तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी साधा सोपा उपाय आहे. आपल्या घरामध्ये या सर्व काही वस्तू असतात, त्यामुळे तुम्हाला उपाय करण्यासाठी जास्त काही त्रास घ्यावा लागणार नाही.
त्याचबरोबर उपाय करत असताना ज्या काही वस्तू उपायासाठी घेत असतो तर त्या वस्तू अखंडच घ्यायला हव्यात, जेणेकरून आपण केलेल्या सेवेचं, केलेल्या उपायाचं आपल्याला अखंड फळ प्राप्त होईल, जेणेकरून माता लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न राहील. माता लक्ष्मीला अखंड वस्तू अत्यंत प्रिय आहेत आणि आपण कोणताही उपाय करताना, कोणतीही सेवा करताना अखंड फळप्राप्तीच्या इच्छेने सेवा उपाय करत असतो, त्यामुळे उपाय करताना देखील वस्तू या अखंडच असायला हव्यात. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये गुढीपाडव्याच्या रात्री घरामध्ये कोणतं पान जाळायचं आहे, कशा प्रकारे सेवा करायची आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेतलेली आहे. तरी देखील तुमच्या काही समस्या असतील, अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.